पश्चिम बंगालमध्ये निवडणुका सुरू असतानाच पतंगाचाही हंगाम सुरू झालाय. त्यामुळेच पतंगाच्या दुकानात विविध पक्षांची चिन्ह असलेली पतंग दिसू लागलेत. कोलकात्यात दुकानांमध्ये राजकीय पक्षांच्या चिन्हांच्या पतंगाची गर्दी दिसू लागली आहे. प्रचारातून वेळ काढून कार्यकर्ते आपापल्या पक्षाचे पतंग उडवताना दिसत आहेत. सांगलीमध्ये प्रचाराचे अनोखे फंडे पाहायला मिळत आहेत. धनगरांच्या ओव्या आणि भाजीपाला विक्रीतून प्रचार केला जातोय. congress aaghadi आणि स्वाभिमानीचे उमेदवार विशाल पाटील यांच्यासाठी एका भाजी विक्रेत्यानं अनोखी शक्कल लढवली आहे. विशाल पाटील यांच्या बॅट या निवडणूक चिन्हाला लोकांनी मतदान करावं यासाठी एक रुपया कमी दरानं हा भाजी विक्रेता भाजी विकतोय.
आलय माझ्या मनात वन गोपीचंद साहेब वय गोपीचंद या साहेबाने.
राज्यात तब्बल पंचवीस हजार शिक्षकांचे पगार रखडलेत. एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा उलटला तरी मार्च महिन्याचा अद्याप पगार झाला नाहीये. दर महिन्याला एक तारखेला शिक्षकांच्या खात्यात पगार जमा होतो. ऑनलाईन पद्धतीनं हा पगार दिला जातो, मात्र अद्याप पगार न झाल्यानं शिक्षकांमध्ये नाराजी आहे. दीड वर्ष होऊनही शिक्षक भरती प्रक्रिया अजूनही पूर्ण झाली नाहीये. डिसेंबर दोन हजार अठरा मध्ये शिक्षकांची परीक्षा घेण्यात आली होती. एक लाख तेवीस हजार उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर नोंदणी केली होती. मात्र आता शिक्षण विभागाकडून याचिकांचं कारण दिलं जात आहे आणि त्यामुळे शिक्षक भरती प्रत्यक्षात अंमलात केव्हा येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. एसटी महामंडळानं दहा मार्गांवरील शिवशाही स्लीपर बस सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या दहा पैकी सात मार्ग मुंबई सेंट्रल बोरिवलीतून सुटणाऱ्या बस सेवा आहेत आणि खासगीपेक्षा जास्त भाडं, प्रवाशांचा अल्प प्रतिसाद यामुळे तोट्यातील सेवा बंद करण्यात येत असल्याचं कळतंय. ट्रेनमध्ये धक्का लागल्यानं police कॉन्स्टेबलला मारहाण करण्यात आल्याची घटना कल्याणमध्ये घडली आहे. तानाजी असं police कॉन्स्टेबलचं नाव आहे. तानाजी यांना मारहाण करणाऱ्या अनिकेत जयस्वाल, प्रशांत राजे आणि इतर दोन अल्पवयीन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुगार अड्ड्यांवर धाड टाकण्यासाठी गेलेल्या पोलिसांवरच जमावानं हल्ला केल्याची घटना जालन्यात घडली आहे. जुगार अड्ड्याच्या मालकाकडून हा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात अंबड police ठाण्याचे police उपनिरीक्षक सुग्रीव चाटे हे गंभीर जखमी झालेत आणि त्यांच्या हाताला दुखापत झाली आहे. दरम्यान या घटनेत आणखी दोन कर्मचारी जखमी झालेले आहेत. नाशिकमध्ये बैलगाडीच्या चाकाखाली सापडून भाविकाचा दुर्दैवी अंत झालाय. मालेगाव जवळच्या सौंदाणे गावात हा धक्कादायक प्रकार घडला. पीर साहेब यात्रोत्सवात बैलगाड्या ओढण्याची परंपरा आहे आणि अशीच बैलगाडी ओढताना निंबा पवार यांचा तोल गेला आणि माणसांनी खचाखच भरलेल्या चार बैलगाड्यांची चाकं त्यांच्या अंगावरून गेली आहेत. पिंपरीत वळूच्या हल्ल्यात एका इसमाचा मृत्यू झालाय. पिंपरी चिंचवडच्या बोपखेल गावात ही धक्कादायक घटना घडली. वळून अचानक केलेल्या हल्ल्यात आनंद थोरात या वयोवृद्ध इसमाचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
हिंगोलीत मिकी माऊसचा बलून हवेत उंच उडून खाली पडलेल्या पडल्यानं झालेल्या अपघातात एका चिमुरड्याचा मृत्यू झालाय तर चार जण जखमी झालेत. हिंगोली जिल्ह्यातील कनेरगाव इथं ही धक्कादायक घटना घडली आहे.